नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज मंडे आणि कधी नवत तर माझा नवरा घरी आहे, कारण मित्राच्या लग्नाला जाणार होता, बट त्याच्या तब्येतीमुळे जरा तर त्यांनी कॅन्सल केलं. तर बापलेकीच्या घरात खूप सारा पसारा तर चालू आहे, त्याचबरोबर तो माझ्या माहेरच्यांबद्दल माझ्या लेकीला वाईट शिकवतोय. काय शिकवलं निखिल तू आत्ता सखीला?
सखी, मामा कसा आहे? टकलू. हा, आणि मामी कशी आहे?
हां,
गोरी. कशी? आणि सुंदर. हा, मामा कसा आहे? कालू.
माझा दादा काळा नाहीये, कळलं ना?
कालू.
काळू बिळू नाही, टकलूपर्यंत ठीक आहे. सो त्याच्या बहिणीचं इतकं कौतुक करतोय तो आणि माझ्या दादाला असा बोलतोय. तुझ्या पप्पाची ढेरी बघितली का तू? माझ्या दादाची ढेरी आहे का? मामा बाबू, मा, मामा आवडतो का मामी?
मिरची. मम्माला म्हणा, मम्माला म्हणा मिरची, मम्माला म्हणा मिरची, मिरची.
नाही, मिरची मिरची काय नाही. थांब सखी, मामा आवडतो की मम्मी? कोण आवडतं, मामा की मम्मी?
पप्पा, पप्पा.
मम्मी मीन्स मामी.
हा,
आणि मामा खाऊ आणतो त्याचं काय? रोज मी जेव्हा पण आईला फोन करते ना, ती असं मला करते, मम्मा मामा, मम्मा मामा, मम्मा मामा. आणि आता पलटली आहे, आपल्याला खाऊ पण मामा आणणार आहे ना, आपल्याला दादा दिदी पण मामा देणार आहे. मामा बेस्ट आहे. कसा आहे मामा? बेस्ट. कसा आहे मामा? पक्की तिच्या पप्पावर गेली. म्हणजे माझ्या माहेरच्यांबद्दल काही बोलायचं नाही, मी तुला ऑन कॅमेरा सांगते.
मी ऐकतच नाही.
सी, माझ्या दादाला इतका बोलतो, एका याला बहीण नाहीये ना, त्याच्यामुळे याला कोणी दाजी बिजी नाही याच्या रुबाब करायला, म्हणून.
मला दहा बहिणी.
तुला कोण त्रास देता सांग त्याच्यापैकी?
मी दाजींचा बाग, माझी दाजी लय भारी आहे.
आणि what about मा माझ्या दा मग ठीक आहे, माझ्या दादाची दाजी भारी नाहीयेत, माझ्या दादाची दाजी भारी नाहीयेत, बहीणच काय ती चांगली आहे.
मी काही असो. हम्म.
जोक्स अपार्ट, पण मला हे दादासाठी रेकॉर्ड करायचं होतं की बघ दाजी कसा आहे, तुला एवढं दाजी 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 लागतो, दाजी देव माणूस म्हणतो, बघ दाजी काय शिकवतोय की मामा टकलू आहे.
आमचं आमचं अंडरस्टँडिंग वेगळं आहे.
हा,
हे तुला बोलायचं म्हणून म्हणतोय मी. आमचं अंडरस्टँडिंग लय जोरात आहे. अरे बेटू,
ऍक्च्युली दादा वहिनी निखिल यांच्या सगळ्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे. असं घरात आज हे दोघं आहे, पसारा आहे आणि स्वयंपाक आज तीन प्रकारचा आहे. म्हणजे माझा डाएटचं, मी माझ्यासाठी चणे, ज्वारीची भाकरी, थोडासा भात, सलाड असं काहीतरी केलं.
वन थ्री
निखिलला ते खायचं नव्हतं.
सिक्स.
थांब रे निखिल, मी बोलते की बोलूच देत नाही हा माणूस मला. याला एवढं सगळं केल्यानंतर पण मी भाजी खाणार नाही म्हणून त्याला मेथीची भाजी केली कोरडी, सोबत तो पापड चटणी त्याची त्याची करेल, ती मी करत नाही.
अकरा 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 अकरा.
आणि त्याला बाजरीची भाकरी केली. आणि या मॅडमला मी आज बीट आणि गाजरचं थालीपीठ केलं आहे. आणि माझा किचन ओटा छान भरलेला आहे. बट माझ्याकडे एक नवीन प्रॉडक्ट आला आहे आणि त्याची त्यांनी मला क्लीन करायचं, तर म्हटलं ठीक आहे तो चेक करायचं, तर तसं राहूयात. तर असं काहीसं चालू आहे. आणि मला असं वाटतंय की आजकाल इतक्या छान रिक्वेस्ट वगैरे येत आहे की डेली ब्लॉग थोडा थोडा का रेकॉर्ड करावा, सात आठ मिनिटाचा का होईना का रे, रोज एक मोठा ब्लॉग.
रोज निखिल त्या घरी नसणार आहे. निखिलला आजच असं झालं की मी का घरी थांबलोय का रे?
लय त्रास देता तुम्ही दोघी मिळून.
मी नाही. बट सखी दोन वाजले अजून झोपली नाही. साडेबारा एकला सखी झोपते. आज नुसती पप्पाच्या मागे. आणि चाळे बघा आमचे, चाळे नाही म्हणजे खेळ बघा आमचे. असो मी खूप एन्जॉय करते. बट तो आज खूप दिवसांनी घरी आहे आणि मला खूप बरं वाटतंय. तो I think सखीच्या बर्थडे नंतर त्याने सुट्टी घेतली असेल आणि थोडा रिलॅक्स आहे, कारण यू एस वरून आल्यानंतर तो आज तो रिलॅक्स आहे.
येस.
नाही तर सॅटर्डे संडे पण आम्ही इकडे तिकडे असतो, काहीतरी बिझी. आणि जेव्हा तो ऑफिस सकाळी साडेसात आठला तो ऑफिसला जातो, पाच वाजता घरी येतो, तो दिवसभर घरी नसतो, त्याच्यामुळे सखी त्याला इतका त्रास देते. साडेसात पासून त्याचे कॉल सुरू होतात, साडेसात ते साडेदहा पावणे अकरापर्यंत तो कॉलवर असतो. आणि नाही भेटत तो आम्हाला, बट आज भेटलाय. उपयोग काहीच नाही झालाय कारण घरातली कामं काहीच नाही झालेली आम्हाला जी करायची होती ती. बट तो घरी आहे आणि तो रिलॅक्स आहे, याचं मला खूप छान वाटतंय. मला ना बीकोचं हे काय ते टॉवेल्स असतात ना आपले किचन टॉवेल्स, हे प्रमोशनसाठी आलं होतं. मी आता याचं शूट केलं आणि हे इतकं बेस्ट आहे. म्हणजे हे प्रमोशन म्हणून नाही सांगत, हे पेड कोलॅबरेशन वगैरे काही नाही आहे, मला रीलसाठी आलं होतं. बट हे इतकं छान आहे, हे आपण शंभर टाईम यूज करू शकतो आणि ॲक्च्युली खूप चांगलं आहे. म्हणजे आपण ते जे आणतो ना गालाचे वगैरे, जे एका पॉईंट नंतर असे चिपचिपे पण होऊन जातात, हे वॉशेबल आहे, रियुजेबल आहे आणि हे बांबूने बनलेलं आहे आणि ॲक्च्युली खूप चांगलं आहे. म्हणजे मी प्रमोशन नाही करत आहे, बट मी आता किचन पण क्लीन केलं ना, मला इतकं मस्त वाटलं. मी हे दोन वापरायला काढले आहेत आता. सो तुम्ही जर काही बघत असाल ना तर तुम्ही हे करू शकता. मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. याचा माझा याच्यात माझा एक टक्कासुद्धा काही फायदा नाही आहे, बट प्रॉडक्ट चांगलं वाटलं. आणि सध्या मी पण खूप किचन किचन करते. सो किचनमध्ये ॲक्च्युली खूप युजफुल आहे. म्हणजे तुम्ही फर्निचर, मिरर सगळं पुसू शकता, भांडे वगैरे पण पुसू शकता याने, आणि खरंच खूप चांगलं आहे. So use it. तर निखिलच्या लेकीचा लंच चालू आहे आणि निखिलची लेक म्हणते कारण आज ती फक्त त्याची लेक आहे, ती मला त्याच्या जवळ बसू देत नाही आणि स्वतःजवळ पण येऊ देत नाहीये. असो निखिलने आज काहीतरी नवीन शोधलंय, दाखव निखिल.
अरे
हा
ते लाडक्या जावायचा आखाड बिखाड बी असतो का असलं काही?
हे बघा आता ना ह्या जावयांचे काय ते धोंडे झाले होते करून आखाड महिन्यात. कोणत्या महिन्यात करतो रे?
धोंड्याचा महिना वेगळाच राहतो.
हा मग तेच ना, तू महिनाच विसरली मी. ते करून झालंय, आता यांना मटणं पण खाऊ घालायचे.
हम्म.
आणि यांनी सासऱ्यांसाठी काय करायचं?
अरे पोरीला सांभाळतोय त्यांच्या, म्हणजे मजा घेतली.
अरे तुम्ही सासऱ्यांना thank you म्हणा की त्यांनी तुम्हाला पोरी दिल्या नाही, तुमचे लग्न झाले नसते.
आता त्यांनी thank you म्हणायला पाहिजे, त्यांचा एवढा मोठा बॉम्ब आम्ही सांभाळतो.
हा बघितलं, मला किती वेळचं ती रील पाठवतोय, तनूच्या पप्पाला पाठव, आणि याला स्वतःच्या घरी जायला वेळ नाहीये. आम्हाला सिन्नरहून कंटिन्यू फोन येत आहे, या या या. हा सिन्नरला जात नाही, हा सासरी जाणार का जेवायला? काय रे, जाशील का बोलवलं तर?
मला वेळच नाही.
माझ्या घरचे खाऊ घालतील. तू माझ्या दादाला टकला म्हण, काळू म्हण, तरी तो खाऊ घालेल.
हम्म.
हा तुला वेळ नाही ना पण?
येस. मला एक जावई इथं विसरू नको.
हा
मला बी जावई इथं.
विचार कर तो काय म्हणाल, तुला पण त्याला खाऊ पिऊ घालावं लागेल.
हं?
सो याची एक तर हा सोमवार आणि गुरुवार सोडून कंटिन्यू चिकनवर आहे. आता आता तरी शांत होईल असं मला वाटतंय का निखिल, श्रावण लागल्यावर? नो कमेंट्स, डायरेक्ट शांतता असते. प्रत्येकाची आवड असते थोडीफार, म्हणजे माझ्याकडनं तर नाही होत, बट he likes it. आणि ही बघा सखी बघा, शकुड्या सखू बघा, सखू बघा, ती इतकं ऑब्झर्वेशन करते ना आमचं, तो माईक लावायचा प्रयत्न करते तिथे.
अय हा, चल मी लावून देतो इकडे.
तिला कळलं की मम्मा तिथे नाईक लावते म्हणून.
लावून देतो ना, हे बघ असा.
तिला माहिती आपण तिच्या हातून घेऊन टाकतो.
हे बघ,
हे बघ, हे बघ, हे बघ. शकू, तुला पण व्लॉगिंग करायची?
इथे मी लावून देतो इथं.
पापा लावून देतोय बेटा, पापा लावून देतोय. नको, इतके ट्रस्ट इश्यू आहे तिला आमच्या सोबत की बास कधी. आम्ही ना क्रोमामध्ये आलो होतो, आम्हाला काहीतरी घ्यायचं होतं. आणि निखिलचा अवतार बघा, का फ्रस्ट्रेटेड तू एवढा?
अरे कधी आहे यांच्या स्टोअरला काहीच अवेलेबल नसतं, काहीच अवेलेबल नसतं ना गिझर आहे ना आपण ओव्हन आहे.
ओव्हन आहे.
आता ते डिव्हाइस बघायला आलो ब्लूटूथचं, ते पण नाही, स्टॉक नाही. अरे मग तुम्ही
प्रत्येक वेळेस आम्ही जेव्हा, हे आमच्या घराच्या अगदी जवळ आहे, आम्ही जेव्हा पण इथे येतो ना, हे बावधनचं क्रोमा, इथे कधीच स्टॉक नसतो, कधीच नसतो, कशाचाच नव्हता.
कोणत्याच गोष्टीचा स्टॉक नाही.
मी गिझर आणि ओव्हन घ्यायला पण इथेच आली होती. त्याच्या आधी पण काहीतरी घ्यायला आम्ही इथे आलो होतो. ते मिक्सर वगैरे असतो, ते कशाचा स्टॉक कधीच नसतो. दोन तीन दिवसात अवेलेबल करून देतो. आता जी डिव्हाइस आम्हाला घ्यायची होती ती अर्जंट होती म्हणून आम्ही इथे आलो, नाहीतर अमेझॉनवरती उद्या सकाळी पण येणार होती आठ वाजेपर्यंत. अर्जंट होती म्हणून इथे घ्यायला आलो होतो, बट इथे नाही मिळालं. So don't visit this store again. तर ना आम्ही घरी आल्यानंतर ना निखिल, म्हणजे निखिल खालीच थांबला सखीला खेळायला घेऊन, आणि तो बोलला तू वरती जातो, साडेसहा सातचा टायमिंग झालाय, तू खाऊन घे पटकन. तशी माझी आठपर्यंतची विंडो असते, बट is like की तू खाऊन घे पटकन, सखी तुला काही सुचू देत नाही, तिचं पण काय ते करून ठेव. पण मला सुचतच नाही मी काय खाऊ. मी मी ठरवलं होतं सकाळी की आपण हे थालीपीठ वगैरे खाऊ, कारण संध्याकाळी मला भूकच नसते. पण मला हे थालीपीठ खायची पण इच्छा नाही आहे. मला म्हटलं तो उपमा करू, माहीत नाही, तो पण खायची इच्छा नाही होते. खिचडी वाटते मला खावीशी, बट तेवढी भूक नाही आहे मला की मी खिचडी खाऊ शकते ती. असं मी प्लॅन केला की उद्या दुपारची मील घेऊ, कारण मी ते जास्त खाते ना, खिचडीचं प्रमाण माझं जास्त असतं, त्याच्यामुळे मी मला कळतच नाही मी काय खाऊ. मला असं गडबडल्यासारखं होतंय स्वतःच्या घरातच. पण कुछ तो ढूंढना पडेगा, कारण खायचं खायचं पण आहे. तसं नाही खाल्लं तरी चालतं, तेवीस तासाचा हे होतो, गॅप होतो, बट मला लगेच रिस्क वगैरे नाही घ्यायची अशी लगेच. त्याच्यामुळे मग मी शोधते काहीतरी आणि तुम्हाला सांगते मी काय खाते ते, कारण काहीतरी तरी खावं लागणार आहे मला, म्हणून मी बडबडही करते. क्रोमात आम्हाला जे पाहिजे होतं ते नाही मिळालं, दुसरीकडेही नाही मिळालं, ॲमेझॉनवरूनच मागवावं लागणार आहे. पण आम्ही बेडशीट घ्यायला गेलो होतो, ते मात्र आम्हाला मिळालं आहे. सो मी आता मला काहीतरी चटरपटर करते, कारण निखिलचं फिक्स आहे. सखीला संध्याकाळचं डाळ भात आहे, निखिलला चण्याचं सॅलड खायचं आहे, तो ते खाणार आहे. बट मी सकाळी चण्याची भाजी खाल्ली, त्याच्यामुळे मला आता ती खायची इच्छा नाही आहे.
माझ्या आजीने लोणचं दिलंय, ते पडलंय. माझं त्याच्याकडे बघून असं जीव खालीवर होतोय, बट ते फक्त निखिल खाणार आहे आता. संडेला माझं चीट डे आहे ना, तेव्हा मी लोणचं खाईल. आता मी मला काहीतरी शोधते पटकन. मला सापडलंय जे फुल फिलिंग पण राहील आणि टेस्टी पण राहील. सो मला हे खूप आवडायला लागलंय. आधी मला हे फळ कळतही नव्हतं काय ते, खातही नव्हते मी, पण एकदा माझ्या फ्रेंडकडे खाल्लं, त्याच्यानंतर दोनदा घरी केलं आणि हे परफेक्ट आहे. म्हणजे माझं जेवण पण होईल आणि मला छान पण वाटेल. तर माझं खाऊन पिऊन झालं, निखिलचं पण खाऊन पिऊन झालं आणि आता आत्ता सॉरी आता माझं खाऊन पिऊन झालंय. निखिलनी पण त्याच्यासाठी मस्त सलाड केलं होतं, त्याचं पण छान खाऊन झालंय. आणि आता आमच्या पिल्लूला जेवायचंय. तर पिल्लू बघा काय नाटक करतंय. निखिल मला दे जेवायला, चल जाऊ दे, सखील नको देऊ. मला दे घास, मला दे, सखील नको, मला मला पप्पा मला, पप्पा मला, पापा मला दे, मला सखीला नाही, पापा प्लीज प्लीज मला दे.
नो म्हणा, नो नो म्हण, नो
आ मम्माला काहीच द्यायचं नाही, अशी डील आहे तिची आणि पापाची. नो दे पापा.
नो,
आ
नको रे, नको रे,
किती दिवसांनी पापा संध्याकाळचं जेवण भरवतोय सखू तुला? आ? ते पापा मला दे, पापा मला दे, मला दे, पापा मला दे.
नाही म्हणा, no.
No, मी मम्मा आहे तुझी. बाय the way, हा ड्रेस कसा दिसतोय सांगा. मी जेव्हा घेतला तेव्हा मला वाटतं असं वाटलं होतं की थोडा गावठी टाईप दिसेल. निखिलची रिॲक्शन अजून तशीच आहे का रे?
It's not about गावठी.
मग नाही आवडली तुला डिझाईन ना? बट मला ओके वाटतोय. मी तसा नंदिनीमधनं घेतला होता.
धर ए राणी.
मला असं नंतर वाटलं होतं की वाईट दिसेल, बट तो छान दिसतोय. पसारा इग्नोर करा, कारण सखीचं जेवण चालू आहे. सो तिचे ते बाळं पण जेवतात सोबत, त्याच्यामुळे असा पसारा आहे घरात. तर मी छान स्किन केअर केलं आहे माझा आणि मस्त मी रेडी होऊन बसली आहे. कशासाठी माहीत नाही, कारण कामच करायचं अजून. तर सखी आज साडेनऊ दहालाच झोपी गेली, तिच्या वेळेत झोपी गेली. खूप दिवसांनी आज तीच झोप झोप करत होती, पण वेळ होता तर मग निखिलने आणि मी त्याचं कपाट आवरायला घेतलं आहे. निखिलकडे प्रचंड कपडे आहेत, माझ्यापेक्षा जास्त कपडे आहेत त्याच्याकडे, पण आमच्या कपाटात हार्डली वीस एक टक्के कपडे आहेत, बाकी सगळे आमच्या बॅगमध्ये आहेत आणि आता आम्हाला सगळे काढायचे आहेत. बॅगला हात लावतो की नाही माहीत नाही, बट माझं असं होतं की एकदा जर तुझं कपाट खाली कर, म्हणजे माझ्या साड्या मला त्याच्यात ठेवता येतील. सो त्याने ते तर खाली केलं आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे असं त्याच्या साईडचं जे होतं ना ते त्याने खाली केलं आहे. त्यात मी दोन सखीचे कपडे लावून ठेवले आहेत. इथे माझ्या सगळ्या साड्या छान बसतील असं तरी मला वाटतंय. उर्वरित कपडे ना यांच्या घड्या मी घालून ठेवल्या. आता निखिल सॉर्ट करतोय. काही डोनेट करायचे आहेत, काही त्याला यूज करायचे, काही प्रेस करायचे, काही त्यालाच माहिती काय करायचं आहे. <laughs> तर इकडे छान लावतोय. आम्हाला वरती अजून एक कप्पा हवा आहे, तो काही करता येत असेल तर प्लीज त्याची आयडिया सजेस्ट करा. सो असे कपडे लावतोय तो. खालचा कप्पा एक रिकामा आहे. निखिल मज्जा येते.
करतोय तो अशी कोल्हापुरी, म्हणजे इतका जपतो ना, इतक्या चपला त्याच्याकडे अशा, अवघड आहे माझ्या नवऱ्याचं. तर हे जे आहे हे आमचे वीसच टक्के कपडे, अजून आमच्या दोन बॅग ओपन व्हायचे आहेत. ते असं म्हटलं जातं की मुलींना खूप ते असतं की कपडे घ्यायचे कपडे घ्यायचे ना, आजकाल मुलांना एवढं आहे. आणि मुलांचे काय म्हणते मी, ती क्रेज इतकी वाढली ना की आजकाल प्रत्येक मुलाचे मुलीपेक्षा जास्त कपडे असतात. आणि आपण म्हणतो फक्त की सगळे मुलींचे नखरे असतात. हे कपड्यांचं बोलू द्या, आम्ही जेव्हा कॉलेजला होतो ना, मी तेजल, तेजल तू बघत असेल तर खाली कमेंट नक्की कर. तर आमचं असं व्हायचं की जा जाऊन पटकन केस कापून यायचे, चल आपण शीतलताईकडे जाऊन असं करू तसं करू. पण आमचे जे मित्र होते गणेश योगेश, ते कॉलेज रोडला अपॉइंटमेंट घ्यायचे त्यांच्या हेअरस्टाईलसाठी. आम्हाला असं व्हायचं, भाई तू नाही कळत तू काय हेअरकट केला आहे, तुझे हार्डली चार पाच केस कापत असेल तो इकडून तिकडून, तू काय अपॉइंटमेंट घेऊन जातो. बट ते जायचे आणि लिटरली जसे आमचे केस असे असे निघालेले असायचे फुल असे कॉलेजला असताना, आणि त्यांचे केस असे पूर्ण ते जेल बिल लावून असे सेट असे उभे, म्हणजे आमच्यापेक्षा मोठा पफ असायचा त्यांचा कधी कधी असा. बट ते अपॉइंटमेंट वगैरे घेऊन जायचे. तर मुलांना आजकाल जरा जास्तच आणि कपड्याच्या बाबतीत तर सेम आहे. माझा नवरा सेम आहे, माझ्यापेक्षा नक्कीच जास्त कपडे निखिलकडे. तुमच्याकडे पण सेम कंडिशन असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आता तर हे सगळं आवरण्यात जाणार आहे वेळ आमचा. तर आजचा व्लॉग आपण इथे संपूयात. मी ट्राय करेल उद्या परवा तेरवा म्हणजे डेली व्लॉग शूट करायचं, मी ट्राय करेल, नक्की नाही माहिती, कारण मला माझी जर्नी आहे ना ती रेकॉर्ड करायची आहे छान. जे कोणी मला चुकीचे मेसेज करतात की नको करू हे, काय फालतूपणा चालू आहे, असं काय असतं का, तुझा वेट लॉस होतोय, फॅट लॉसचं काय, तर प्लीज मला डिमोटिवेट करू नका. मी खूप मुश्किलीने हे सगळं करायला सुरुवात केली आहे. सो प्लीज डिमोटिवेट करू नका, मला प्रेम द्या, मला एनकरेज करा, कुठे चुकत असेल ते सांगा, बट डिमोटिवेट मात्र करू नका. बस आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत असंच प्रेम देत राहा मला, निखिलला आणि सखीला. बाय.